आज मंडळी सुट्टी होती आणि या बैलगाडी स्पर्धेला यायला मिळालं, खूप भारी वाटतंय. कारण हा सगळा एक मजेचा भाग असतो आपल्या आयुष्यातील. या खऱ्या अर्थानं आठवणी असतात, त्या आपण जगत असतो, एक्सपिरियन्स करत असतो. आणि संदीप काकांचा दर बंदरामध्ये नंबर ठरलेला असतो त्यांचा, तर बोललो चला बैल पण यांचे बघून येऊ.
बैल घेतल्यापासून नंबर काय?
हो, बैल घेतल्यापासून त्यांचा नंबर मात्र कायम आहे.
नंबर.
तर हे बघा संदीप काकांचे बैल, त्याचं नाव काय?
हा सोन्या, सोन्या, सोन्या.
सोन्या बैल.
आणि हा कोसा
बघा आणि हा बघा हा कोसा
जुना बैल आमचा
मस्तपैकी. तुमचा घरचाच आहे काय?
घरचा आहे.
घरचा आहे ना, जुना बैल आहे एकदम. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुयोग आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. खूप दिवसांनी व्हिडिओ होते, जवळजवळ 15 दिवसांनी, कारण वेळच नाही, सुट्टी पण नाही आणि इकडे तिकडे कामं पण चालू आहेत, त्यामुळे शूट करायला खरंच वेळ नाही. पण आज मात्र सुट्टी होती आणि आजचा रविवार आहे. सो रोहित, मी आणि मयूर आम्ही चाललो आहे बैलगाड्यांना आणि भेरशामध्ये आहेत आपल्या. तर माती बंदरच्या या बैलगाड्या बघायला खूप मजा येते आणि सुट्टी आहे म्हटलं तर चला यांच्यासोबत जाऊ. रोहितचं तर चॅनल पण आहे, तुम्हाला माहिती आहे इन्स्टाला, म्हणजे फॉलो करा बैलगाडा शर्यत, अलिबाग प्रेमी बैलगाडा शर्यत. तर आज किती वाजता चालू होतील? जवळजवळ आपल्या 3-3:30 वाजता बैलगाडी, 2:30-3 वाजता बैलगाड्या चालू होतील. आणि आता कसं बैलगाड्यांचा सगळा माहोल चालू आहे, त्यामुळे एक जबरदस्त मजा येत असते. ऊन वगैरे आहे, सो टोपी वगैरे घेऊन आम्ही निघालो आहे भेरशामध्ये, जे की आपल्या अलिबाग तालुक्यामध्ये आहे आणि आमच्या गावापासून जवळजवळ एक 7-8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आता आम्ही निघतोय आमची शाईन घेऊन. तर चला मग मंडळी, गावचं वातावरण बघताय. तर मंडळी आता भेरशात आलोय आणि तुम्हाला पब्लिक हळूहळू दिसायला सुरुवात होईल. टेम्पो बघतायत बैलगाडी भरून, लांब लांबून सगळे स्पर्धक येत असतात हौशीने. बघा. तर मंडळी 2:30 वाजलेले आहेत आणि आता हळूहळू सगळे स्पर्धक लांब लांबून आपल्या आपल्या गावातून यायला सुरुवात झालेली आहे भेरशामध्ये.
आणि माती मंदारच्या या गाड्या, इतकं पब्लिक असेल, इतकी मजा, इतकी धमाल तुम्हाला बघायला भेटेल, खूप भारी वाटेल. आणि हा सगळा एक्सपिरियन्स आपल्या या कोकणामध्ये, आपल्या अलिबागमध्ये तुम्हाला पाहायला मिळतोय, खूप भारी. तर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि या अलिबाग विभागाच्या, या अलिबाग तालुक्यातील बैलगाडी स्पर्धा कशा पद्धतीने होत असतात हे तुम्हाला नक्की पाहायला मिळत असतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सो आज सुट्टी होती, हा एक वेगळा एक्सपिरियन्स मी पण अनुभवतोय आणि माझ्यासोबत तुम्ही पण अनुभवाल अशी इच्छा व्यक्त करतो. माझ्या मागे बघत असाल आता सगळे स्पर्धक ज्याची त्याची बैलगाडी हौशीने घेऊन येत असतात. तर भेरशातलं हे असं भाट बोलता येईल आपल्याला. तिकडे सगळे डोंगर आहेत आणि पार्किंगला इकडे सगळी जागा आहे. तर सगळ्या बैलगाड्या टेम्पोमधून घेऊन आलेल्या आहेत आणि इकडे ते उतरवतील बैल वगैरे, ते पण आपण बघू. आणि या बघा, या जवळ आसपासच्या ज्या बैलगाड्या आहेत ना, त्या अगदी चालत येत असतात. म्हणजे बघा मस्तपैकी शिंगा वगैरे त्यांची सजवलेली आहेत. क्या बात आहे. तर प्रत्येक विभागाची आपली आपली अशी ओळख आहे. आमच्या अलिबाग तालुक्याची बैलगाडी स्पर्धा पण सगळ्यांची एक वेगळीच अशी ओळख आहे आणि वेगळी आवड आहे. तर खूप मस्त वाटतं. आणि खास करून आता शनिवार रविवार म्हटलं ना तर बैलगाडी बहुतेक या आपल्या सगळ्या विभागाला, या आपल्या तालुक्यामध्ये बघायला भेटते. समोर घोडा पण तुम्हाला बघायला भेटत असेल, कारण घोडागाडी स्पर्धा पण असते बैलगाडी स्पर्धेसोबत. आणि हे सगळे पिकअप वगैरे बघताय, टेम्पो वगैरे बघताय, तर याच्यामधून आजूबाजूच्या गावातल्या बैलगाड्या घेऊन येत असतात. ही बघा जोडी मस्तपैकी सजवलेली आहे. तर मंडळी बघताय कसले जबरदस्त बैल आहेत. खिल्लारी खिल्लारी जोडी वाटते एकदम मस्तपैकी. आणि त्या तिकडे बघताय, त्या तिकडे आपल्याला बंदर बघायला भेटेल. हळूहळू सगळी मंडळी त्या तिकडे जाताना दिसते. तर मंडळी बैलगाडी या टेम्पोमधून कशी उतरवली जाते हे तुम्हाला दाखवतोय मी. हे बघा खूप सारे टेम्पो लागलेले आहेत जागोजागी आणि अशा पद्धतीचा प्लॅटफॉर्म तयार केला जातो जेणेकरून बैलगाडी इझिली आपण अनलोड करू शकतो.
हे बघा, अशा पद्धतीने गाडी उतरवली जाते आणि बैल तर तुम्ही बघितलेच. आता खूप सारे टेम्पो यायला सुरुवात होतील. आता किती बैलगाड्या आहेत त्या मयूर माहिती आहे तुला काय किती गट वगैरे आहेत? नाही ना, तर आपण तिकडे गेल्यावरच बघू. तर मंडळी साधारण नाही बोललात तरी 2-2.5 जास्त हजार पब्लिक येत असेल ना रोहित? 2-2.5 हजार जास्त. आणि एवढं पब्लिक या सगळ्या तालुक्यामधून, आपल्या अलिबाग तालुक्यातून, मुरुड तालुक्यातून आणि माणगाव या सगळ्या तालुक्यांमधून येऊन या बैलगाडी स्पर्धेचा आनंद घेत असतो. कारण नाद एकच, फक्त बैलगाडा शर्यत. <laughs> मागचा जेव्हा मी मल्ल्यांचा व्हिडिओ केलेला त्याला पण खूप छान प्रतिसाद होता. त्याच्यानंतर जवळजवळ वर्षभरानंतर आज आपण बैलगाडी बघायला सुद्धा येतोय या वर्षाची 2024 मधली. आणि खरंच हा सगळा या तालुक्यामधील हौशी बैलगाडा जो पण स्पर्धक आहेत किंवा जे पण रसिक वर्ग आहे तो खरंच वेगळा आहे आणि खूप भारी वाटतं बघायला सुद्धा, एक वेगळा एक्सपिरियन्स असतो. आणि या सगळ्या गोष्टी शेअर करताना मला देखील तुम्हाला खूप आनंद होतो. त्यामुळे या बेरशे गावातील आज ही बैलगाडी स्पर्धा आपण नक्की बघणार आहोत. आज सुट्टी होती त्यामुळे यायला जमलं, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आणि हळूहळू माझ्या मागे बघतात सगळी मंडळी पण, जे पण आपले स्पर्धक आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. तर मंडळी खूप साऱ्या गोष्टी बघायला भेटतील तुम्हाला, इतकं पब्लिक बघायला भेटेल. आणि आमच्या अलिबागची बैलगाडी स्पर्धा काय इतकी प्रसिद्ध आहे याचा अंदाज तुम्हाला येईल. या इथून तुम्हाला दिसत असेल पब्लिक जबरदस्त एकदम, आणि जागोजागी असे मोठे मोठे बैल. <laughs> आणि मयूरला जवळजवळ बरीचशी माहिती आहे, कारण तो नेहमी रोहित आणि मयूर दोन्ही बैलगाडी स्पर्धेला नेहमी हजेरी लावत असतात. आपण सुट्टी असल्यावर कधी कधी येत असतो. तर बघा बैल बघताय, वेगवेगळ्या व्हरायटीचे बैल तुम्हाला पाहायला मिळतील. ही फायनलची गाडी आहे का? काय गाडीचं नाव काय मयूर?
अरे ना,
नाव ना माहित तुला, फक्त फायनलची गाडी आहे माहिती आहे, बैलांची नाव माहिती आहे तुला.
बैलांची नाव माहिती.
बघा बैल बघा कसले दिसतात, एक नंबर. आणि पब्लिक बघा काय दिसतंय, पूर्ण जनसागर अगदी पसरलेला आहे. तर हा सगळा अलिबाग तालुक्यातील, मुरुड तालुक्यातील आपला हौशी बैलगाडा प्रेमी वर्ग आहे. आणि बघा जागोजागी छान छान बैल तुम्हाला बघायला भेटतील, वेगवेगळ्या व्हरायटीचे बैल तुम्हाला पाहायला मिळतील. आज सुट्टी खऱ्या अर्थानं कारगर ठरली माझी.
आणि समोर पब्लिक बघताय. तर आपण हळूहळू पुढे जाऊ तेव्हा खूप काही गोष्टी बघायला भेटतील. तर आज मंडळी सुट्टी होती आणि या बैलगाडी स्पर्धेला यायला मिळालं, खूप भारी वाटतंय. कारण हा सगळा एक मजेचा भाग असतो आपल्या आयुष्यातील, या खऱ्या अर्थानं आठवणी असतात त्या आपण जगत असतो, एक्सपिरियन्स करत असतो. आणि आपल्या कोकणाची संस्कृती जपण्याचं सगळं काम म्हणजे आपल्या कोकणाची एक विशिष्ट एक ओळख काय आहे, या अलिबाग विभागाची ओळख काय, या मुरुड विभागाची ओळख काय, तर या अशा बैलगाडी स्पर्धा आहेत. आणि खूप लोक येत असतात आवर्जून, त्यांची एक आवड जोडलेली आहे. सर्वेश बेस्ट ऑफ लक आणि बैलगाडीसाठी. ही सर्वेशची बैलगाडी आहे, आपल्या बाजूचाच गाव, अर्थात ढवर म्हणजे आपलाच गाव बोललात तरी चालेल. आणि त्याची फायनलची ही बैलगाडी आहे. तर हे बैल बघताय, संदीप काका आहेत आपले. <laughs> बैल कुठे आहेत? बैल तिकडे आहेत का? अरे जयेश काय बोलतास? जयेश जरा चेहरा दाखव आपल्या पब्लिकला. तर सुट्टीचा आज सुट्टी आहे काय?
हो, सुट्टी आज.
खास सुट्टी घेतली बैलगाड्यानं की आज तुझा वीकली ऑफ आहे?
बैलगाडा ना, विकली ऑफ.
वीकली ऑफ आणि क्या बात आहे. कुठली गाडी आहे तुमची, कुठल्या गावातली?
मांडला, बोरली मांडला.
बोरली मांडल्याची. बरोबर. तर आपली आत्या बोरली मांडल्याची आहे, रणदिवे, आणि त्यांच्या गावातली ही गाडी आहे.
बैल तिथे बांधले तू.
बैल तिथे बांधले? ओके. बघायचे काय जाऊन? चला संदीप काकांचे बैल बघू, फायनलची जोडी आहे खास त्यांची. तर आज सुट्टी होती, म्हटलं चला जाऊन येऊ. आणि संदीप काकांचा दर बंदरामध्ये नंबर ठरलेला असतो त्यांचा, तर बोललो चला बैल पण यांचे बघून येऊ.
बैल घेतल्यापासून नंबर कायम आहे.
हो, बैल घेतल्यापासून त्यांचा नंबर मात्र कायम आहे.
नंबर.
आम्ही ऐकत असतो, यायला भेटत ना आम्हाला, पण ऐकत असतो की सर्वेशची गाडी नंबरामध्ये आहे.
अरे
तर चला यांचे फायनलचे बैल दाखवतो तुम्हाला.
प्रितेश, ए प्रितेश,
तर हे बघा संदीप काकांचे बैल.
हा सोन्या, सोन्या, सोन्या.
त्याचं नाव काय? सोन्या बैल.
आणि हा कोसा
बघा आणि हा बघा हा कोसा
जुना बैल आमचा
मस्तपैकी. तुमचा घरचाच आहे काय?
घरचा आहे.
घरचा आहे ना, जुना बैल आहे एकदम.
प्रितेश पाटील
हो, हा तुमचे ड्रायव्हर आहेत काय? अरे क्या बात आहे.
हे सहकारी त्यांचे.
सहकारी. तर नेहमी कुठलं पण बंदर असो, यांची गाडी मात्र नंबरला असते आणि तेवढी मेहनत पण आहे. बैलगाडी म्हटलं ना की एकदम मेहनतीशिवाय काय नाही.
गावातली एक जरी गाडी असली ना तरी त्यांच्या मागे मंडळी बरीचशी असते आणि त्याच आपल्याला सगळं आज बघायला सुद्धा भेटेल. कारण बैलगाडी हा असा एक विषय आहे जो की सगळ्यांशी अगदी जोडला गेलेला आहे, अगदी सगळ्या गाववाल्यांशी. तर या आपल्या ढवर गावातलं म्हणजे बेलकड्याच्या बाजूलाच आमचं ढवर गाव आहे आणि त्यांच्यामधले संदीप काका यांची गाडी आहे ती. आता आपण बैल बघितले ते. तर चला अजून पण काही गोष्टी बघू. तर चला ऑल the best काका तुम्हाला पण. चला सर जाऊया. चला. तर मंडळी आता आपण बघू आपल्या गाववाल्याची गाडी. गावातली पण सगळी मंडळी आहेत. हे बघा नितेश आहे इकडे, रोहित आपला हा कुठं आहे, <clears throat> गाडीवाला कुठं आहे?
कलिंगड घे.
अरे मालक चालक आणि <laughs> वा वा कलिंगड पण आलाय भेटीला आपल्या. कितव्या गटाला आहे रे?
सातव्यात आहे, सातव्यात.
सातव्याला. किती गट आहेत आणि
किती गट आहेत रे? ना आपण ते ना बघितलं रे.
ते ना बघितलं. तर श्रेयश नाईकची आमच्या गाडी आहे, यश नाईक आलेले आहेत, रोहित पाटील, नितेश पाटील, सगळी मंडळी आहे आपली.
हा आमचा
<laughs> मयूर नाईक का? बाबूराव पण आला. हे ड्रायव्हर कोण आहे आज आपला?
बाबूराव, बाबूराव बसणार
हे अजिंक्य ड्रायव्हर आहे का?
बसणार आहे गाडीवर.
हम्म,
राहुल भाई पाटील यांचा श्रेयस नेक्स्ट, श्रेयस नेक्स्ट.
हे बघा टी शर्ट वर बघा, नाद एकच फक्त बैलगाडी शर्यत आहे.
हा जॉकी आहे आणि तो आणि हा
हा जॉकी आहे का तुमचा? हा ड्रायव्हर आहे ना तुमचा? लाजतोय तो ड्रायव्हर यांचा. हे बघा तर बैलगाडी टीमने आपल्या हे बघा कलिंगडाची सोय केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. हे बघा मालक आहेत श्रेयश नाईक. पब्लिक बघा काय दिसतंय आणि हे सगळं हौशी पब्लिक आहे आपल्या या बैलगाडीचं. रोहित माहिती नाही काढलीस आपल्याला थोडीशी, किती गाड्या आहेत काय नाही, किती पब्लिक आहे?
नुसता आलाय.
तुम्ही शिरीष पाटील भेटू शकता.
कुठली बैलगाडी आहे तुमची? सोगावची. सोगाव कुठं आलं आहे?
सोगाव का? सोगाव आपलं कनकेश्वर मंदिर
कनकेश्वर, कारलेखिंड. कितव्या गटाला गाडी आहे तुमची?
12व्या गटाला.
12व्या गटाला. आणि आज किती गट आहेत?
आज 26 गट आहेत.
26 गट आहेत. आणि ही तुमची घरातली फॅमिली काय सगळी?
फॅमिली आहे सगळी.
फॅमिली आहे. चला नंबर लागून दे तुम्हाला, ऑल the best. चला हे आरकेला फोन कर. इकडे जरा सावली वाटते त्यामुळे खूप मस्त वाटतंय. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, शेतं आहेत, भाटा आहेत आणि जवळच डोंगर आहे, त्यामुळे सावली पण आहे, ऊन पण आहे, मस्त वाटतंय जरा. आणि गावामधलं सगळं वातावरण कसं असतं तुम्हाला तर माहिती आहे. तर एकदा नक्की आमच्या अलिबागला आलात तुम्ही आणि आवर्जून जर बैलगाड्या असल्या तर त्या बघायला मात्र नक्की या.
तर मंडळी या ठिकाणावरून आता गाड्या सुटतात, म्हणजे समोर स्टेज आहे तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणावरून गाड्या सुटतात. या बघा, या सगळ्या गाड्या लाईनशीर अशा एका मागोमाग एक उभ्या आहेत आणि या ठिकाणावरून गाड्या सोडल्या जातात. आता ही पहिली स्पर्धा असेल ती घोडागाडीची असेल, ती बघा सुटल्या. तर मंडळी
आपले घोडे आहेत ना.
हो, हा या ठिकाणी स्टेज आहे या ठिकाणी. तर ही रेष आहे इथून आणि या इथून एंडला म्हणजे स्ट्रेट तुम्हाला हे स्टेज आहे. ही आपली स्टार्टिंग पॉइंट हा आपला, त्या तिकडे घोडा दिसत असेल तुम्हाला. तर पहिल्या घोडागाडी स्पर्धा होतील आणि त्यानंतर बैलगाड्या. तर मंडळी हे बघा, आम्ही आलोय झाडावर, ते पण बैलगाड्या बघायला. तुझं नाव काय?
अतुल. अतुल.
अतुल.
सुधीर धर्मा चेरकर यांना सुद्धा धन्यवाद देतो आणि सर्व पदाधिकारी यांना धन्यवाद देतो.
तू पण बेरशातलाच? काय रे, तुझं नाव काय?
झेंडा तुम्ही पाडणार आहात. हा,
दुर्वेश.
फार सुंदर झेंडा पाडलेला आहे प्रदीप पाटील, एक नंबर.
तर मंडळी पब्लिक बघताय कसलं जबरदस्त दिसतंय आणि हा पहिला गट होता. तर झाडावरून मस्तपैकी व्ह्यू दिसतोय आणि हा पहिला गट सुटलाय. असे 27 गट आहेत जवळजवळ आणि पब्लिक बघाल तर जवळजवळ 2-2.5 हजार पब्लिक आहे आणि मस्त मजा वाटते बघायला.
बघा, छोटी बैल आहेत, दोन खोंड आपण पाहतो, वेगवेगळी सुरेख चिकणी खोंड आणि अंतरात आलेली आहे पहिल्या गटामध्ये. हा हा, पुढे पुढे पुढे, आवरा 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 आवरा, सगळ्या ठोकाल गाड्या. हॅलो, आवरा आवरा आवरा, घाई करू नका, आता पुढे गाड्या आहेत.
पहिला
3 आणि 4 नंबर साठी थोडासा पण फार सुंदर, अप्रतिम. झेंडा पाडायचा, आम्ही बोलणार नाही, झेंडा पाडा. येऊ दे रे, लाईन पर्यंत येऊ द्या. फार सुंदर गट आलेला आहे, अतिताईपणा नाही, मारहाण नाही. आवरा, 1 2 3 बोलणार नाही, झेंड्याकडे लक्ष ठेवा. सुंदर सुंदर अप्रतिम गट सुटलाय. पाहूया पहिला गाड्या वेगाने आलेल्या आहेत, परंतु अंतिम लाईन आलेले. थांबवा, आवरा आवरा आवरा. पडला झेंडा, पडला, सोडा सोडा, पडला झेंडा, सोडा सोडा सोडा.
अनिकेतची पहिली आहे.
याला म्हणतात नादखुळा, नादखुळा. झेंडावाले तुम्ही लक्ष ठेवा. रघुनाथ पाटील, सोडा सोडा बोलायची वेळ आली, नाही तर काय सोडायला लागेल माहित आहे? सोडा सोडा राया हा नाद खुळा, हा नाद खुळा आहे. लक्ष ठेवा, झेंडा पाडा. पहिल्यांदा मारलं जाते आपण पाहतोय.
हे आला अनिकेत पहिला.
पहिल्या नंबरला आलेली गाडी फार सुंदर. मित्र आवर आवर आवर, फार सुंदर. बेलकडेचा ड्रायव्हर आलेले आहेत. माझ्यासाठी 100 रुपयाचा इनाम आलेला आहे.
मंडळी पब्लिक बघताय फक्त.
धन्यवाद.
तर मंडळी पब्लिक बघताय, पब्लिक बघताय, पब्लिक.